आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. ज्यावेळी आपण जैविक शेती करत राहतो किंवा आपल्याला जी रासायनिक जरी करत असलो तर त्या औषधाची कार्यक्षमता आणखीन वाढवायची असेल चांगलं म्हणजे कीटकनाशकची, तर आपण त्याला नीम ऑइल त्याच्यासोबत द्यायला पाहिजे. नीम ऑइलमुळं काय राहतं की जो कडवटपणा आहे हा पानामधला जास्त वाढतो. जर भाजीपाल्याचं पीक असेल तर तुमच्या थ्रिप्ससाठी तो सगळ्यात जास्त काम करतो. थ्रिप्स तुडतुड्यासाठी एकदम बेस्ट काम करतो. काय होतं की आपण कंटिन्युअली फक्त रासायनिक देत राहतो, पण त्याच्याबरोबर जर त्याला निमतेल जर दिलं तर हे मायडा विक्रीला असतं हे नीम ऑइल, तर हे नीम ऑइल जर आपण त्याच्यामधनं जर दिलं त्याला तर त्यानं पिकातले जे किडीची जी हे राहते म्हणजे काय म्हणतो कडवटपणा जर वाढला तर ते पानावरसुद्धा जास्त वेळ बसत नाही तिथं. त्याच्यामुळं आपण नीम ऑइल मिक्स करूनच शक्यतो अशी औषधं आपण फवारले पाहिजेत. आता ऊसामध्ये मेजरली काय राहतं की मावा येतो, तर मावा आल्यावर काय राहतं, मावा असतो पानाच्या खालच्या बाजूला आणि आपण औषध मारतो वरनं, एक तर ऊस असतो मोठा, त्यावेळेला आपण त्या कीटकनाशकासोबत नीम ऑइल आणि स्टिकर हे महत्त्वाचं द्यायलाच पाहिजे आपण. आणि चांगल्या पद्धतीने जर दिलं तर त्याचे आपल्याला रिझल्ट पण चांगले मिळतात आणि औषधाचा खर्च कमी येतो. काय होतं की आपण कंटिन्युअली नुसतं स्प्रे करत राहतो पण रिझल्ट तेवढे मिळत नाही, तर त्यावेळेला आपण जर नीम ऑइल त्याच्यासोबत दिलं तर आपल्याला त्याला त्याचे रिझल्ट्स आपल्याला चांगले मिळून जातात. धन्यवाद.